हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आता चालू आहे संक्रांतीचं सीझन. तर संक्रांतीचं सीझन चालू आहे, त्यामुळे सुषमाताई आणि मी आणि इशू आम्ही आलो होतो मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये काय घ्यायचं होतं, तर मार्केटमध्ये घ्यायचं होतं वाणाचं सामान वगैरे. तर खूप सारी थंडी होती, त्यामुळे जॅकेट वगैरे आम्ही अगोदरच घालून आलेलो होतो. तर बघा इथं वाणाचं सामान वगैरे काय काय आहे. तर मागच्या वेळेस आम्ही इकडनंच स्टीलच्या वाट्या घेऊन गेलो होतो, कारण इकडं जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये भेटतं वाणाचं सामान 6 6 12 असं डझनमध्ये भेटतं आपल्याला गावाकडं, आणि इकडं तसं काही भेटत नाही. तर मग इकडं असं स्टीलचं भांडे वगैरे घ्यावं लागतं. तर मागच्या वेळेस आम्ही इथूनच प्लेट घेऊन गेलो होतो स्टीलच्या. तर आता पण म्हटलं काय घ्यावं, तर बघत होतो आम्ही, तर काय घ्यावं काही कळतच नव्हतं. तर मग इथं आम्ही बघितलं खूप सारं, त्यांना विचारलं पण असं काही भेटेल का, तर असलं पण तरी 12 किंवा 6 7 असं नव्हतं, 1 2 3 असंच भेटत होतं. तर त्यामुळं आम्ही ते काही घेतलं नाही मग इथं. आणि मग मस्त त्याला म्हणजे विचारलं तर वाट्याच होत्या. तर मागच्या वर्षीच म्हटलं वाट्या तर दिल्या आहे मागच्या वर्षीच, तर मग वाट्यांचं काही घ्यावं असं नाही वाटलं. तर मग इथून आम्ही निघलो आणि त्यानंतर इथून निघाल्यानंतर मग आम्हाला करायची होती दोघींना पण थ्रेडिंग वगैरे. तर मग आम्ही थ्रेडिंग करण्यासाठी पार्लर वगैरे शोधत होतो. तर इथं मध्येच होती सब्जी मंडी. तर सब्जी मंडीतून सुषमाताईने घेतली भाजी वगैरे, भाजी वगैरे घेतली इथं आम्ही. तर पार्लर वगैरे इथं शोधतोय, तर इथं आपल्याला आम्हाला आता पार्लरमध्ये पण जायचं होतं. तर इशूचं चाललं होतं व्हिडिओ वगैरे काढायचे आणि गर्दी तर एवढी होती, कारण इकडं आपल्याकडं संक्रांत असते त्यावेळी इकडं एक दिवस अगोदर लोहडी, मला वाटतं लोरी किंवा लोहडी असं काहीतरी राहतं त्यांचा त्योहार. तर त्यानंतर फायनली आम्हाला पार्लर सापडला आणि आम्ही आलो पार्लरमध्ये थ्रेडिंग करण्यासाठी. तर आमची थ्रेडिंग वगैरे करून झालो, आता आम्ही निघालो. तर आम्हाला पार्लरवालेसुद्धा बाय बाय करू लागली. झाले का सुषमाताई थ्रेडिंग? <laughs> छान केले का?
छान केलं. चांगला झाला पण माझं.
हे डिंगरे आहे ना हो?
डिंगरे डिंगरे. मटर कैसे भैया?
30 के आधा 60 रुपये केजी. फ्लावर मस्त आहे, व्हाईट व्हाईट. हे काय हो, रताळ आहे का?
ये क्या है भैया? तड़ोल तड़ोल. क्या होता है इसका? सब्जी बनता है?
<laughs>
खाते नाही ना, त्यांनी खायला पाहिजे ते नॉनव्हेज म्हणजे भेटत ना, तेच त्याच्यातून भेटत.
अच्छा.
त्या बायचं केवढं ते मस्त गाडीचं बंद किती फास्ट.
त्यांना सवय झाली का?
साफसुथरं आहे पण आज बताओ 2 रुपये आपको 2 रुपये। मुझे तो पाव ही लेना है। महागच किती ते घेवा किती किती आता इथं खानाला नक्की रोडवर गाड्या आहे. ती बाई किती होती ना बाई? मॅडम हा जरा चिकट केलं शिका दाखव हे. श्रीकृष्णाचं किती भारी भारी बाय हे तर बघ किती भारी कलर, किती कॉम्बिनेशन किती भारी केले. घेर किती केलाय त्याला मस्त. असं राहत असेल हे. आणि असं वरती त्याच्यात हे बनवलं दोरी. ते साईज वर राहतं ना, किती किती साईजचे राहते, छोटे मोठे.
छोटे मोठे. तिकडे लय चालतं आहे कपडे पण.
हम्म. हम्म.
मस्त सगळे.
पतंग, इथे पतंग से पतंग आहे.
कितने का है? बच्चे के लिए चाहिए।
और
और ये कैसे मोती वाली?
ये 300 रुपये के चार है।
300 के 4, 150 के 2. हे छान वाटत आहे.
पण त्याच्यात
लेडीज आइटम सब मिल जाता है, पूजा का सब सामान मिल जाता है।
अच्छा.
त्याच्यात पण खाली काच आहे सीमा, टिकाऊ नाही ती.
तर आम्ही आलो होतो मार्केटमध्ये वाणाचं सामान घेण्यासाठी आणि थ्रेडिंग करण्यासाठी. तर वाणाचं सामान वगैरे काही घेतलंच नाही आम्ही, तर नंतर घेणार आहोत. तर आता आम्ही थ्रेडिंग वगैरे केले फायनली आणि त्यानंतर सगळं आमचं शॉपिंग वगैरे काही थोडीफार करायची, बँगल्स वगैरे घ्यायचे होते, तर आम्ही घेतले आणि आता फायनली आमचं सगळं आवरलं आहे. तर आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि.